Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी लोकसभा मतदारसंघातील पालम शहरात अकरा वाजेपर्यंत एकोणीस पॉईंट अकरा टक्के मतदान. परभणी लोकसभा मतदारसंघात सकाळी अकरा वाजेपर्यंत एकोणीस पॉईंट अकरा टक्के मतदानच झाले. मतदानासाठी मतदार मोठ्या प्रमाणावर बाहेर पडत आहेत, परंतु कौल चिठ्ठ्यांचे वाटप पूर्णतः न झाल्यामुळे सामान्य मतदार वेगवेगळ्या मतदान बूथांवर फिरून नंबर सापडत नसल्यामुळे मतदान न करताच निघून जात असल्याचे निदर्शनास आले. नगरपंचायत बूथ क्रमांक चार मतदार ज्या ठिकाणी मतदान लाईनमध्ये उभे राहतात त्या ठिकाणी कडक उन्हात सावलीची व्यवस्था नसल्यामुळे माता भगिनी व पुरुष यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पोलीस प्रशासनाने सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. निवडणूक प्रशासनाने मतदान केंद्रावर पाण्याची व अपंग व वयोवृद्ध लोकांसाठी व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे. दुपारनंतर मतदार मतदानासाठी जास्त प्रमाणात बाहेर पडण्याची शक्यता आहे. परभणी लोकसभा निवडणुकीसाठी पालम शहरात शांततेत पार पडत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी रामप्रसाद मनियार, पालम, परभणी.
काय इथं मतदानाचं काय?
लोकशाहीचा महत्त्वाचा आधारस्तंभ आज पालम या ठिकाणी लोकशाहीचा प्रतिनिधी लोकसभेचा निवडून देत असताना भरपूर प्रमाणामध्ये मतदार जागृत असून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत आहेत. मी पण माझा मताधिकार बजावण्यासाठी आलेलो आहे.
मतदानाची व्यवस्था कशी आहे?
मतदानाची व्यवस्था सुरळीत आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.